आपला समाज हा मराठा समाज हा मराठा समाजाचा डीएनए हा राजकारणी आहे आणि त्यामुळे आपण कुठे ना कुठे वेगवेगळ्या पक्षात विखुरलेला असतो. परंतु जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलन चालू केलं आणि त्यानंतर कधी नव्हे ते आपण सर्व समाज बांधव, मग तो कोण्याही पक्षाचा असो, त्या एका बॅनरखाली आपण एकत्र येत गेलो आणि त्यामुळे मराठा समाजाची ताकद काय असते ते दाखवण्याचं काम या महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी केलं आणि त्यामुळेच आपल्याला यावेळेसचे जे रिझल्ट आहे ते असे बघायला मिळाले. ते नदीम साहेब आम्ही बसलो होतो आणि त्यामध्ये काल प्रेसवर बसलो होतो, त्यामध्ये चर्चा करताना डीएमके फॅक्टरचा जो इफेक्ट आपल्या सर्व मतदारसंघात झाला, दलित, मुस्लिम आणि मराठा कुणबी, त्याचं एक मोठं पाठबळ आपल्या सर्व उमेदवारांना निवडून येण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरलं.